नेर येथील अहिल्याबाई होळकर चौक येथे वीस मार्च दोन हजार बावीस रोजी बहुजनांच्या हक्क अधिकारासाठी जीवाचं रान करणारे निडर व कुशल नेतृत्व दिवंगत प्राध्यापक पांडुरंग आठवले यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त बहुजन क्रांती मोर्चा व विविध संघटनेच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या कार्याला व बहुजनांच्या अधिकारासाठी आत्मसमर्पण करणाऱ्या त्यांच्या विचाराला उपस्थित मान्यवरांनी उजाळा दिला. तसेच त्यांनी प्रोटॉन या संघटनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून सुद्धा काम केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक मनोहर देशमुख हे होते. आठवले यांच्या निधनाने बहुजन चळवळीची न भरून निघणारी हानी झाली असे अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मंचावर प्राध्यापक निलेश मोखाडे व डॉक्टर प्रवीण बनसोड हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद कुडमेते, प्रमोदिनी मुंदाने, संघमित्र गायकवाड, वनिता मोरे, संजीव गुजर, वासुदेव शेंडे, प्रफुल्ल नेरकर हे मंचावर उपस्थित होते. यावेळी देवराव साठे, बळवंत खडसे, मनोहर मुंदाने, मिलिंद जामणकर, धम्मपाल तलवारे, हरिदास वीर, रोशन दहिवाले, प्रमोद गायकवाड, रवी मुंदाने तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन विशाल गोंडाने, प्रास्ताविक सुनील गवई तर पाहुण्यांचे आभार अरविंद यांनी मानले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.